चातुर्मास 13वा, ब्रह्मावर्त, शके 1825. आतापर्यंत महाराजांना ब्रह्मावर्तास येऊन एक वर्ष झाले होते. यावेळचा चातुर्मास येथेच झाला. पूर्ववत सर्व कार्यक्रम चालला होता. अनेक माणसावर यावेळी अनुग्रह केला. महाराजांच्या दैवी सामर्थ्याचे ज्वलंत चमत्कार पाहून अनेक प्रांतातून प्रत्यही लोक येतच होते. चातुर्मास 14वा, ब्रह्मावर्त, शके 1826. जसा 13वा चातुर्मास झाला तसा 14वाही येथेच झाला. फक्त यावेळी विशेष म्हणजे महाराजांनी या चातुर्मासात संपूर्ण मौन पाळले होते. हा चातुर्मास आटोपल्यावर महाराजांना दत्तप्रभूंची आज्ञा झाली की आता नरसोबाच्या वाडीस जावे, कारण तेथे फारच अनाचार माजला आहे. तरी वाडीस जाऊन व्यवस्था करावी आणि आपली छाटी मिळेपर्यंत तेथेच राहावे. हा दृष्टांत होताच महाराज ब्रह्मावर्ताहून जाण्यास निघाले. हे वर्तमान समजताच अक्षरशः लोकांचा तेथे समुद्र उसळला. सर्वांना जे दुःख झाले ते वर्णनातीत आहे. ज्या स्थानावर महाराज ब्रह्मावर्तास राहत असत तेथे आता एक दत्तमंदिर स्मारक म्हणून बांधण्यात आले आहे. महाराज ब्रह्मावर्ताहून निघाले आणि यमुनेवर आले. तेथून पिछोऱ्यास आले व पिछोऱ्याहून भेलसा या गावी आले. येथे महाराजांना त्यांचे प्रिय शिष्य दीक्षित स्वामी भेटले. यावेळी दीक्षितांनी संन्यास ग्रहण केले होते. दंडग्रहण महाराजांकडून व्हावे या आंतरिक तळमळीने ते आले होते. देवाची जशी इच्छा असेल तसे होईल असे महाराजांनी त्यांना सांगितले व तुम्ही आता पुढे वाडीस रेल्वेतून जावे. नरसोबाच्या वाडीस जाण्याबद्दल सांगणे झाले आहे. लवकरच तिकडे येणे होईल. महाराजांच्या या आज्ञेनुसार दीक्षित स्वामी पुढे वाडीस निघाले व महाराज येत असल्याची वार्ता त्यांनी वाडीकरांना सांगितली. सर्व मंडळी महाराजांच्या वाटेकडे डोळे लावून बसली होती. नंतर महाराज भेलशाहून निघाले ते हुंशगाबादेस आले व हुंशगाबादेहून निघून एके दिवशी अचानक सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास नरसोबाच्या वाडीत येऊन दाखल झाले. महाराज आले ते एकदम श्री दत्तपादुकांसमोर येऊन उभे राहिले आणि नमो ब्रह्मदेवा हे पद म्हणून प्रार्थना केली व नारायण स्वामींच्या समाधीचे दर्शन घेऊन ब्रह्मानंदांच्या माडीवर जाऊन बसले. महाराज वाडीस आल्याचे वृत्त सर्वत्र पसरले आणि दर्शनार्थ सारी वाडी क्षणार्धात येथे लोटली. यावेळी महाराजांची सहज समाधी केव्हाही लागत असे. मंडळींबरोबर बोलतानाही अशी मध्येच समाधी लागावी. समाधी उतरेपर्यंत सारे लोक वाट पाहत असत.
समाधी स्थितीत गेलेल्या महाराजांच्या दर्शनाचा हा अपूर्व लाभ या मंडळींना यावेळी मिळाला. महाराजांचा येथे एकूण 48 दिवस मुक्काम झाला. या मुक्कामात अनेक लोक दर्शनासाठी आले. यावेळी दीक्षित स्वामींनी एक दिवस रात्री आपणास दंड द्यावा अशी महाराजांना प्रार्थना केली. त्यावर आपणास तशी आज्ञा नाही, याकरिता दुसऱ्याकडून दंड घ्यावा असे महाराजांनी प्रथम सांगताच मोठ्या निर्धाराने दीक्षितांनी आपला निश्चय कळविला आणि ते रात्री महाराज झोपल्यावरही तेथेच त्यांच्या चरणकमलांशी रात्रभर अश्रू ढाळीत उभे राहिले. पहाटे 4 वाजता महाराज उठून पाहतात तो दीक्षित अधोवदन असून डोळ्यातून घळघळ पाणी वाहत आहे. हे पाहताच महाराज त्यांना म्हणाले की स्वामी, तुम्ही अजून येथेच आहात? बरे, तर जा आता, दंडग्रहणाची तयारी करा, तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि नंतर देवांच्या आज्ञेवरून महाराजांनी दीक्षित स्वामींना दंड देऊन कृतार्थ केले. एक दिवस महाराजांची गाढ समाधी लागलेली असताना त्याच अवस्थेत महाराज म्हणाले की अजूनही तुम्ही जर वर्तन सुधारले नाही तर याहूनही भयावह परिणाम तुम्हाला भोगावे लागतील. हे ऐकून सर्व पुजारी घाबरले व महाराजांना शरण जाऊन वर्तन सुधारू असे आश्वासन देऊन क्षमा करावी अशी प्रार्थना करू लागले. पण यानंतर महाराजांच्याकडून काहीच सांगणे झाले नाही. हे पाहून पुजाऱ्यांना मात्र अतीव पश्चाताप झाला. याचवेळी सर्व मंडळींच्या अतीव आग्रहास्तव अनिच्छेने का होईना पण महाराजांनी आपला फोटो त्या मंडळींना देऊ केला. हाच महाराजांचा पहिला फोटो घेतला गेला. नंतर महारुद्र झाला व सांगताही झाली. या सांगतेच्या वेळी पुजाऱ्यांनी पादुकावरची छाटी महाराजांच्या अंगावर आणून घातली. छाटी मिळताच महाराजांना खूण पटून आता आपण येथून जाणार असे त्यांनी मंडळींना सांगितले. यावेळी झालेली गर्दी केवळ अपूर्व अशी होती. दर्शनासाठी लोकांना 4-4 तास थांबावे लागत होते. महाराजांनी सर्वांना स्वहस्ते पुष्पप्रसाद दिला आणि पुढीलप्रमाणे उपदेश केला. आपल्या पूर्वजांप्रमाणे सदाचार न सोडता श्रींची सेवा करावी, म्हणजे सर्व संकटातून पार पडाल. नित्य ब्रह्मकर्म झाल्यावर थोडे तरी गुरुचरित्र वाचल्याशिवाय अन्न घेऊ नका, म्हणजे काही कमी पडणार नाही. श्री नृसिंह सरस्वतींना येथेच ठेवले आहे, त्यांच्या आज्ञेने वागावे. वारंवार हेच सांगणे की श्रींचे पाय सोडू नका, असा उपदेश करून महाराज जाण्यास निघाले. नंतर महाराज शिरोळ येथे आले. येथूनच दत्तप्रभूंनी महाराजांना गाणगापुरास जावे असा दृष्टांत देऊन तेथे त्रिरात्र मौन धारण करून तेवढाच मुक्काम करावा असे सांगितले. त्यावरून महाराज येथून गाणगापूर येथे गेले. येथे महाराजांनी तुकाराम या नावाच्या ब्राह्मणास जो सत्य आहे परिपूर्ण आत्मा हे अष्टक तयार करून दिले.
यावेळी कृष्णाबाईने महाराजांना प्रत्यक्ष दर्शन देऊन कृष्णा लहरी करावी असे सांगताच महाराजांनी कृष्णा लहरी लिहिली. यावेळी स्वतः कृष्णामाता हजर राहत असे. 51 श्लोक झाल्यावर पुरे असे सांगताच कृष्णा लहरी पूर्ण केली. अशा रीतीने महाराजांचा आजवरचा जीवनक्रम व चातुर्मास हे येथे वर्णन केले आहे. महाराजांच्या जीवनातील यापुढचा काळ याहून भव्य व प्रगल्भ असा होता. अष्टसिद्धी आणि नवनिधी यांचा सहस्त्ररश्मी सूर्य यावेळी ऐन मध्यावर आला होता. यावेळी योगैश्वर्य आणि ज्ञान यांची साकाष्ठा सा परागतिहा अशी अंतिम स्थिती झाली होती. मानवी बुद्धीने या चराचर सृष्टीत आता ज्ञेय म्हणून काही महाराजांना राहिलेच नव्हते. महाराजांचा जीवनसागर अगाध आणि अमर्याद असा आहे. या सागरातील रत्नांची खरी ओळख होण्यासाठी ही आपली बुद्धी तोकडी पडते. येथे यच्चयावत रत्नांचा परिचय कसा होणार? तथापि सागरात अवगाहन करता आले नाही म्हणून सागराच्या सीमेवर येऊन त्याचे अनंत विस्तीर्ण व नयनमनोहर असे नील स्वरूप पाहता येणार नाही असे नव्हे. यानंतर म्हणजे कृष्णा लहरी संपूर्ण केल्यावर महाराज गाणगापुराहून निघाले ते हुमणाबादवरून गंगाखेड येथे आले. येथेच गोदातीरी दशाहार झाला. महाराजांनी याच गोदातीरावर संन्यास घेतला होता. पुढे परळी वैजनाथांचे दर्शन घेऊन माहूर क्षेत्री आले. तेथे दत्तात्रय, रेणुकामाता इत्यादी देवतांचे दर्शन घेऊन कारंजपुरास येऊन दाखल झाले आणि शेवटी नरसी गावात आले. चातुर्मास 15वा, शके 1827. हा चातुर्मास नरसीस येथे झाला. येथे दंतचंपू या अनुपम काव्यरसपरिपूर्ण ग्रंथाची रचना झाली. यानंतर महाराजांचा 16वा चातुर्मास बडवाही येथे शके 1828मध्ये झाला. हा चातुर्मास झाल्यावर महाराज नरसोबाच्या वाडीस आले. यावेळी अनेक देहधारण करून एकाच वेळी अनेक घरी भिक्षा मागणे इत्यादी अद्भुत प्रकार या काळात केवळ अशक्य असणारे महाराजांकडून घडले. या प्रकाराचे विवेचन या ठिकाणी करता येत नाही, याचा खेद होतो. असो. यानंतरचा 17वा चातुर्मास शके 1829 हा तंजावर येथे सभामंडपात झाला. यानंतर 18वा चातुर्मास शके 1830 हा मुक्ताला येथे झाला. मुक्ताला येथे चातुर्मास झाल्यावर 19वा चातुर्मास शके 1831 हा एवनी येथे झाला. या चातुर्मासात गुरुभक्त वामनरावजी गुळवणी यांना महाराजांकडून अनुग्रह मिळाला. वामनरावजी यांचा परिचय करून देण्याचे विशेष कारण नाही. महाराजांची उज्ज्वल परंपरा महाराष्ट्रात अक्षय्य टिकवून ठेवण्याची अतिशय थोर अशी कामगिरी यांनी केली आहे व करीत आहेत.
महाराजांच्या सहवासाचा यांच्यावर झालेला परिणाम यांच्या प्रत्येक हालचालीत दिसून आल्याशिवाय राहत नाही. या चरित्र लेखनाच्या निमित्ताने लेखकाला त्यांच्या दर्शनाचे भाग्य लाभले. त्यावेळी तेथे असेपर्यंत माझ्या मनावर झालेला परिणाम हा ससंवेद्य आहे. नृसिंहवाडीस असणाऱ्या, म्हणजे आता ब्रह्मीभूत झालेल्या दीक्षित स्वामींच्या उग्र कर्मस्वरूपी सूर्याचा येथे प्रखर प्रकाश नसला तरी आल्हादक व अमृतवर्षाव करणाऱ्या शारदीय चंद्राचे सर्वांगाला सुखविणारे शीतल चांदणे मात्र वामनरावजींकडे त्यांच्या आसमंतात अवश्य आहे. अर्थातच चंद्राचा झाला तरी मूळ सूर्याकडून तो प्रकाश येत असतो. अशा रीतीने या सूर्यचंद्रांना प्रकाशित करणारी मूळ शक्ती ही महाराजांचीच होती. म्हणून वामनरावजींच्या रूपाने महाराजांची ही परंपरा जागृत ठेवण्याचे कार्य हेही महाराजांनीच केले आहे असे म्हटल्यास ते अतिशयोक्ती ठरू नये. असो. पवनीचा चातुर्मास झाल्यावर नंतर 20वा चातुर्मास शके 1832मध्ये हावनूर येथे झाला. हावनूरनंतर शके 1833मध्ये महाराजांचा चातुर्मास 21वा कुरुगड्डी येथे झाला. श्रीपाद श्री वल्लभांची ही तपोभूमी आहे. कुरुगुड्डीनंतर 22वा चातुर्मास चिखलदा येथे शके 1834मध्ये महाराजांनी केला. चिखलदा येथे 22वा चातुर्मास करून महाराजांनी चिखलदा सोडले व तेथून पुढे जाण्यास निघाले. चातुर्मास 23वा, गरुडेश्वर, शके 1835. चिखलद्याचा चातुर्मास आटोपल्यावर महाराज तेथून निघाले. ते वाटेत कातरखेडा येथील शूलपाणीश्वरास वंदन करून शूलपाणीश्वराच्या गहन अरण्यातून पुढे चालू लागले. ही शूलपाणीश्वराची झाडी अत्यंत भयावह, एकटा दुकट्याने तर प्रवास करणे शक्यच नाही व तसा तो कोणी करीतही नाही. या अरण्यात भिल्लांची वस्ती फार क्वचित, त्यांच्यापासूनही उपद्रव होण्याची शक्यता व हिंस्त्र श्वापदे, विषारी मोठे मोठे साप यांचे तर ही झाडे म्हणजे माहेरघरच होय. पण आपणची विश्व झालेल्या महाराजांना कशाचीही भीती वाटली नाही. ते त्या अरण्यातून निर्भय मनाने जाऊ लागले. बरेच चालून झाल्यावर एका दुर्गम वाटेवर अकस्मात एक भिल्ल समोर येऊन उभा राहिला व तो महाराजांना म्हणाला की आपणास कोठे जावयाचे आहे? त्यावर महाराज त्या भिल्लास म्हणाले की मला गरुडेश्वरी जायचे आहे. त्यावर तो भिल्ल म्हणाला, तर मग मी आपणास वाट दाखवतो. असे म्हणून तो भिल्ल पुढे व त्यामागून महाराज असे ते दोघे काही अंतर चालले व विशिष्ट जागेवर येताच तो भिल्ल थांबला व महाराजांना म्हणाला की ते जे समोर मंदिर दिसते आहे ना, तेथे चला. असे सांगून तो परत जाऊ लागला. तोच महाराजांना एकाएकी शंका आली व त्यांनी त्या भिल्लास म्हटले की तू कोण आहेस? तू काही आपणास भिल्ल दिसत नाही आहेस, तरी खरे काय ते सांग. त्यावर तो म्हणाला की महाराज, मी अश्वत्थामा आहे. सध्या मी या शूलपाणीश्वराच्या अरण्यात राहतो. असे सांगून तो एकाएकी दिसेनासा झाला.
चिरंजीवी अश्वत्थाम्याने याप्रमाणे महाराजांना दर्शन दिले. पार्थिव परमाणू विशीर्ण झाल्यावरही तेजस्तत्वाचे परमाणू धारण करून अशा लोकोत्तर विभूती अनंत कालपर्यंत या विश्वब्रह्मांडात स्वेच्छेनुसार विहरत असतात. अशा विभूतींचा देह हा शुद्ध चैतन्य परमाणू स्वरूप असतो. त्यामुळेच यांच्या देहाची कधीही छाया अगर सावली पडत नाही. छायाशून्य देह असल्यामुळेच क्वचित असे सिद्धपुरुष आपल्या जवळून गेले तरी ते आपणास कळतही नाही. गायत्री पुरस्चरणाच्या निमित्ताने लेखकाचा मुक्काम विंध्याचलात असताना तेथे एक मौनीबुवा या नावाचे सत्पुरुष लेखकाला भेटले होते. ते एका गुहेत राहत असत. तेथून जवळच एक सीताकुंड आहे. तेथे एका रात्री 12च्या नंतर एक प्रकाशपुंज दृष्टीस पडला. उपरोक्त सत्पुरुषाने त्याचा खुलासा असे दिव्य देहधारी सत्पुरुष या ठिकाणी नेहमी स्नानासाठी येतात असा केला. हे मौनीबुवा योगमार्गात सिद्धावस्थेत गेलेले होते. अनेक वर्ष कडुलिंबाच्या पाल्यावर राहून उग्र तपसाधना यांनी केली होती. हे एवढ्यासाठीच येथे सांगितले की अजूनही असे चिरंजीवी आत्मे खरोखरीच असू शकतात व पात्रतेनुसार दर्शन देऊ शकतात. महाराजांना भेटलेल्या अश्वत्थाम्याचे चिरंजीवित्व हे सत्य असून त्याच्या बुडाशी वरील प्रक्रिया आहे हे लक्षात यावे. असो. त्या अश्वत्थाम्याने दाखवलेल्या मंदिरात महाराज चैत्रवैद्य षष्ठी शनिवार रोजी येऊन दाखल झाले. हेच गरुडेश्वराचे मंदिर होय. या ठिकाणी शंकर प्रसन्न व्हावा म्हणून गरुडाने तपश्चर्या केली होती, म्हणून या भागास गरुडेश्वर असे नामाभिधान प्राप्त झाले आहे. गरुडेश्वर हे नर्मदा तीरावरील एक लहानसे गाव आहे. तेथे भिल्ल लोकांचीच प्राय वस्ती आहे. नारदेश्वर, कोटेश्वर वगैरे लहान लहान मंदिरे येथे आहेत. महाराज ज्यावेळी गरुडेश्वरी आले त्यावेळी प्रथम त्यांची राहण्याची अशी या भागात सोय नव्हती. महाराज हे प्रथम नारदेश्वराच्या एक मनुष्य बसू शकेल एवढ्या मंदिरात बसून अनुष्ठानादी नित्यान्हिक करीत व सोमण यांच्या एका घरीच भिक्षा घेत व रात्री उघड्यावर एक दगड होता तेथेच त्या दगडावर झोपत. जिवंत असून ते मुक्तावस्थेचा आनंद मुक्त मनाने भोगीत होते. म्हणून महाराज जे जे कर्म करीत ते ते भोगभागीय असले तरी भोगशून्य वृत्तीमुळे आपोआपच अपवर्गभागीय होत असे. हळूहळू महाराज गरुडेश्वरी आहेत ही वार्ता सर्वत्र वायुवेगाने पसरली आणि भारताच्या सर्व प्रांतातून दशदिशातून लोकांच्या झुंडीच्या झुंडी दर्शनास गरुडेश्वरी लोटू लागल्या. लहानशा खेडेगावाचे स्वरूप तर पालटून गेले आणि एका भव्य शहराचे स्वरूप हा हा म्हणता गरुडेश्वरास येऊ लागले.
दर्शनार्थ येणाऱ्या मंडळींना बसण्यासाठी निवाऱ्याची जागा तयार झाली, स्वयंपाकाची सोय झाली आणि जे जे आवश्यक ते सारे स्वयमेव जुळत गेले. महाराज गरुडेश्वरी आहेत हे वृत्त समजताच प्रथम रामशास्त्री प्रकाशकर यांनी त्यांची भेट घेतली. त्यावेळी बोलण्याच्या ओघात रामशास्त्र्यांजवळ आता येथून अन्यत्र जाणे होणार नाही असे उद्गार महाराजांच्या तोंडून बाहेर पडले. यानंतर वासुदेव शास्त्री फणसे या नावाचे एक भक्त आले होते. महाराजांसाठी येतेवेळी त्यांनी अनेक पदार्थ आणले होते. अर्थातच महाराजांनी नेहमीच्या प्रथेनुसार ते सारे वाटून टाकले. महाराजांसाठी माधुकरी मागून आणण्याचे भाग्य यांना लाभले होते. गुजराती माणसाकडून क्वचितच महाराज फळांची भिक्षा घेत असत. धन्यवाद.